आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे मऊ रसरशीत गुलाबजामची रेसिपी. तुमच्या दोन चुकामुळे गुलाबजाम बिघडतात, तर त्या दोन चुका कोणत्या ती मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी पहिल्यांदा गुलाबजामचा पाक बनवून घेऊया. इथे एक मोठा टोप घेतलाय, त्यामध्ये मोजून 2.5 किलो साखर मी याच्यामध्ये घालत आहे. ज्या भांड्याने साखर मोजून घेतली आहे त्याच भांड्याने याच्यामध्ये तेवढंच पाणी घालायचं आहे. साधारणपणे 2.5 लिटर हे पाणी आहे. चला तर आता हे गॅसवरती ठेवूया. गॅसची फ्लेम फुल ठेवायची व फुल गॅसवरती साखर वितळवून घ्यायची आहे. इथे चमच्याच्या साहाय्याने साखर ढवळत राहा. 5 ते 10 मिनिटांमध्ये इथे साखर वितळते. पाकाला उकळी आली का 5 मिनिटं पाक छानसा उकळून द्या व त्यामध्ये 1 चमचा वेलची घालून गॅस बंद करून ठेवून द्या साईडला. त्यानंतर एक परात घ्या, त्यामध्ये हे रेडी प्रीमिक्स आहे. मी इथे रेडी प्रीमिक्स वापरत आहे. साधारण हे 400 ग्रॅम आहे. पहिली चूक इथेच होते की पीठ मळताना पाणी किती वापरायचं, तर हे 400 ग्रॅम प्रीमिक्स आहे, त्याच्यासाठी 240 ml पाणी इथे वापरायचं आहे व पाणी वापरताना पाणी त्याच्यामध्ये थोडं थोडं घालत जायचं आहे व पीठ मळायचं नाही किंवा मळून गोळा ठेवायचा नाही आहे, तर पीठ इथे आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. हे पहा, मी दाखवत आहे व्हिडिओमध्ये, त्या पद्धतीने पीठ भिजवून घ्यायचं पाण्यामध्ये. तूप हाताला लावण्यासाठी थोडंसं कोमट बनवून घ्यायचं. एक बोट तुपामध्ये बुडवून तूप पूर्ण हाताला लावून घ्या. आता पिठामधला एक गोळा हातावरती घ्या छोटासा आणि हलक्या हाताने, जास्त जोर न लावता हलक्या हाताने गोळा मर्दून घ्या व गोल असा गोळा तयार करून घ्या. पिठामध्ये पाण्याचं मेजरमेंट व्यवस्थित घातल्यामुळे गुलाबजाम बनवताना त्याला चिरा पडत नाही, अगदी व्यवस्थित मस्त असे बनतात. तुम्ही बघा किती मस्त छान असा गुलाबजाम इथे बनलेला आहे. मी इथे तुम्हाला अजून एक दाखवते. अगदी हलक्या हाताने, जास्त जोर न लावता अगदी हलक्या हाताने वळले जात आहेत आणि तूप सारखं सारखं वापरायची गरज नाही. इथे 400 ग्रॅम प्रीमिक्समध्ये हे 60 गुलाबजाम बनून रेडी आहेत. आता गुलाबजाम तळताना दुसरी चूक होते ती म्हणजे फुल गॅसवर तळणे किंवा गरम तेलामध्ये, जास्त गरम तेलामध्ये तळणे. तर ही चूक न करता गॅसची फ्लेम मीडियम टू लोच्या मध्ये ठेवा व तेल गरम झालं की त्यामध्ये एक एक गुलाबजाम घालत जा व गुलाबजाम तळताना चमचा किंवा झाऱ्याचा वापर न करता बेलण्याचा वापर करा, जेणेकरून गुलाबजाम तळताना फुटणार नाही, तुटणार नाही आणि कढईला खाली चिकटणार सुद्धा नाही. न फिरवताना एका डायरेक्शनमध्ये म्हणजे एका दिशेने फिरवत राहायचं गोल गोल. जसजसे गुलाबजाम भाजत जातात तसे ते फुलून वरती येऊ लागतात. गुलाबजाम तळण्यासाठी इथे थोडासा वेळ लागतो, पण गुलाबजाम एक नंबर बनतात. तुम्ही पाहू शकता हे थोडेसे फुलून मोठ्या आकाराचे झाले आहेत. आता ह्या स्टेजला बेलणं साईडला ठेवायचं. गुलाबजाम तळत असताना चमचा किंवा झाऱ्याचा अजिबात वापर करायचा नाही. आता या स्टेजला गुलाबजाम स्वतः आपली जागा चेंज करत राहतात. जी बाजू भाजली नाही ती बाजू भाजली जाते, ते स्वतःला फिरवत राहतात. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहे की कसे ते स्वतःला चेंज करत राहतात. चॉकलेट ब्राऊन कलर होईपर्यंत इथे तळून घ्या. छान मस्त ब्राऊन कलर येईपर्यंत भाजलेत. आता इथे झाऱ्याच्या साह्याने साईडला एका ताटामध्ये काढून घ्या. तुम्ही पाहू शकता एकही उकलला नाही, चिरला नाही किंवा फुटलेला सुद्धा नाही. आता हे सर्व गुलाबजाम पाकामध्ये घाला. मी इथे जास्त पाक बनवला होता, त्याचे कारण असे की मी 400 ग्रॅम प्रीमिक्सचे अजून 60 गोळे त्याच्यामध्ये घालायचे होते, म्हणजेच इथे 120 गुलाबजाम बनून रेडी आहेत. गुलाबजाम पाकात मुरण्यासाठी 2 तासासाठी ठेवा व 2 तासानंतर हे पहा, मी तुम्हाला एक चमच्याने तोडून दाखवते. अगदी सहज आणि खूप मस्त रसरशीत हा गुलाबजाम बनलेले आहेत. व्हिडिओ पाहण्यासाठी thank you. Healthy खा, हेल्दी राहा. Bye bye.